नमस्कार फ्रेंड्स, मी लातूरचा या चॅनलमध्ये दोन हजार पंचवीस लातूर, धाराशिव, बीड या तीन जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जारी केलेला आहे. त्यानिमित्तानं मी आज लाईव्ह आलेलो आहे. तर लातूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉ वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांनी सर्व शासकीय शाळा, अंगणवाडी, आश्रमशाळा, खाजगी शिकवणी क्लासेस सर्व आज सर्वांना आज सुट्टी केलेली आहे. कारण आज रेड अलर्ट आहे. कारण काही तासामध्येच मुसळधार पाऊस पडणार अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तरी तरी नागरिकांना सांगण्यात येते की जे नदीकाठचे जे गावं वगैरे आहेत त्यांना पण सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तर लाईव्ह येण्याचे हेच कारण आहे. हे बघा, सकाळपासूनच एकदम रात्रभर पाऊस चालू आहे फ्रेंड्स. त्यामुळे मी सुद्धा आणखी ड्युटीला वगैरे गेलेलो नाही. हे पहा फ्रेंड्स, संततधार असा पाऊस आहे. लातूर जिल्ह्यातली ही खूप मोठी बातमी आहे. आणि धोकादायक घरा घरापासून, बिल्डिंगापासून पण सतर्कतेचा दूर राहण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. हे बघा काय दृश्य आहे बघा, हे कंटिन्यू पाऊस पडत आहे फ्रेंड्स. हे पहा दृश्य पहा, <clears throat> continue पाऊस आहे. जिल्ह्यातील खूप मोठी बातमी आहे. काही तासामध्ये मुसळधार पाऊस, अतिवृष्टी होण्याचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. त्यानिमित्तानं आज हा मी सकाळी लाईव्ह आलेलो आहे. लाईव्ह येण्याचे हेच कारण आहे की सर्वांना संदेश व्हिडिओच्या माध्यमातून पण सर्वांना संदेश जावा ह्या उद्देशाने मी लाईव्ह आलेलो आहे फ्रेंड्स. हे पहा, <clears throat> रात्रभर पाऊस चालू आहे, संततधार असा पाऊस आहे. पहा फ्रेंड्स, तीन जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. लातूर, धाराशिव, बीड या तीन जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होण्याचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे आणि काही तासामध्येच पाऊस येण्याची शक्यता आहे. तरी लातूर जिल्ह्यातील सर्व शाळा, महाविद्यालये, खाजगी शिकवणी क्लासेस यांना पण आज सुट्टी देण्यात आलेली आहे. आणि धोकादायक घरे धोकादायक घरे, बिल्डिंग यांच्यापासून दूर राहण्याचे आदेश जिल्हा लातूरचे जिल्हाधिकारी घुगे मॅडमनी सांगितलेला आहे. आणि आपत्ती व्यवस्थापन सध्या आपत्ती व्यवस्थापन एकदम ह्याच्यामध्ये आहे, तयारीमध्ये आहे, कारण अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. तर नागरिकांनी कोणीही घरामधून बाहेर पडू नये. पहा पहा कसं पाऊस चालू आहे, एकदम कंटिन्यू असं पाऊस चालू आहे फ्रेंड्स. हा मी लाईव्ह आलेलो आहे सकाळ, रात्रभर पाऊस चालू आहे. लातूर जिल्ह्यातील खूप मोठी बातमी आहे. लातूर जिल्ह्यामध्ये एवढा मोठा पाऊस कधीच झालेला नाही. ह्या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये खूप मोठा पाऊस झालेला आहे लातूर जिल्ह्यामध्ये आणि अतिवृष्टीचा पण इशारा हवा हवामान विभागाने वर्तवलेला आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचे आव्हान, सतर्कता सतर्क राहावे असे आव्हान जिल्हाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. हे पहा, पाऊस बंद व्हायचं काही नावच घेत नाही. लातूर जिल्ह्यातील खूप मोठी बातमी आहे फ्रेंड्स. तर जास्तीत जास्त करून लाईव्ह या फ्रेंड्स आणि हे दृश्य पहा, कसं दृश्य आहे, काय आहे ते. जास्तीत जास्त करून लाईव्ह या फ्रेंड्स, लाईव्ह. सकाळी सकाळी मी तुमच्यासाठी लाईव्ह आलेलो आहे, तुम्ही पण लाईव्ह या आणि कमेंटमध्ये सांगा माहिती तुम्हाला कशी वाटली काय नाही. <clears throat> कंटिन्यू पाऊस चालू आहे, रात्रभर सततधार असा पाऊस चालू आहे. त्यामुळे तुम्हाला दृश्य दाखवतो, समोरचा पण दृश्य तुम्हाला दाखवतो मी. हे पहा, दृश्य पहा समोरचं फ्रेंड्स, कसं आहे काय नाही. कंटिन्यू पाऊस चालू आहे, कंटिन्यू.
आज सर्वच बंद आहे. शाळा महाविद्यालयाला पण सुट्टी देण्यात आलेली आहे आणि कोणीही घराच्या बाहेर पडायचं आणि वर्तवलेला आहे. लातूर, धाराशिव, बीड हे तीन जिल्ह्यांना रेड अलर्ट घोषित केलेला आहे. त्यामुळे कोणीही घराच्या बाहेर पडायचं नाही. पहा हे फ्रेंड्स, हे दृश्य पहा कसं आहे काय नाही, हे पहा. कंटिन्यू पाऊस आहे बघा, कंटिन्यू कंटिन्यू पाऊस आहे. इकडे बघा, इकडे बघा, या साईडला बघा फ्रेंड्स. लाईव्ह या, लाईव्ह लाईव्ह जास्त या यार. मला पण व्हिडिओ करण्यासाठी थोडंसं ऊर्जा निर्माण होते. तुम्ही जर लाईव्ह आलात, कमेंट केलात, मला पण थोडंसं जरा चांगला वाटणार आहे फ्रेंड्स. तर सर्वांचेच मी लातूरचा या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजची सर्वात मोठी बातमी आहे लातूरची हे की आज रेड अलर्ट लातूर, धाराशिव आणि बीड या तीन जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जारी केलेला आहे आणि काही तासामध्येच मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तरी नागरिकांना सतर्कतेचा इशारा म्हणून हा मी व्हिडिओ पण व्हिडिओ पण केलेला आहे, लाईव्ह आलेलो आहे. व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना सर्वांना माहिती व्हावं ह्या उद्देशाने मी लाईव्ह आलेलो आहे फ्रेंड्स. तर जास्तीत जास्त करून तुम्ही लाईव्ह या आणि हा व्हिडिओ माझा जास्तीत जास्त शेअर करा तुम्ही फ्रेंड्स. Mi LATUR CHA या चॅनलला तुम्ही हे जर तुम्हाला जर आवडले असेल तर तुमचे मित्र, परिवार, फ्रेंड्स, नातेवाईक यांच्यापर्यंत हा माझा व्हिडिओ तुम्ही शेअर करा फ्रेंड्स. हे बघा, कंटिन्यू असा पाऊस आहे, त्यामुळं मी आज लाईव्ह आलेलो आहे फ्रेंड्स. सकाळी सकाळी सात वाजे मला लाईव्ह यावं. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही बघा फ्रेंड्स, कंटिन्यू पाऊस चालू आहे, पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. तर तुम्ही जास्तीत जास्त करून माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा फ्रेंड्स.
लातूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा इशारा दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस. आज डॉ जिल्हाधिकाऱ्यांनी पण शाळा महाविद्यालयांना सुट्टी दिलेली आहे आणि धोकादायक घरे धोकादायक धोकादायक घरे बिल्डिंगापासून पण दूर राहण्याचे निर्देश जिल्हाधिकारी घुगे मॅडमनी दिलेले आहेत. तर नागरिकांना आणखी एक वेळेस मला सांगायचं आहे की बाबा कोणीही घराबाहेर निघायचं नाही, कारण काही तासामध्येच मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे हवामान विभागाने पण माहिती दिलेली आहे, काही तासामध्येच मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला जास्तीत जास्त करून माझा व्हिडिओ तुमचे मित्र.